श्री शिव महापुराण कथा, आंतरराष्ट्रीय कथावाचक भागवत भूषण परमपूज्य पंडित प्रदीपजी मिश्रा सिहोरवाले यांच्या अमृतवाणीतून. कथावेळ दुपारी 1 ते दुपारी 4 वाजेपर्यंत. प्रारंभ गुरुवार दिनांक 26 जून 2025, सांगता बुधवार दिनांक 2 जुलै 2025. कथास्थळ शिवकल्पवृक्ष नगरी, लाडगाव चौफुली, नागपूर मुंबई हायवे, वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आयोजक श्री विशाल जीवनलालजी संचेती, विनीत श्री साईभक्त बहुउद्देशीय सेवाभावी संस्था तसेच ग्रामस्थ मंडळी, वैजापूर. जलसंपदा मंत्री तथा पालकमंत्री नामदार डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त तिसगाव इथं सर्व रोगनिदान व चिकित्सा शिबिराचं आयोजन बुधवार दिनांक 25 जून सकाळी 10च्या सुमारास करण्यात आलं होतं. हा कार्यक्रम सौ धनश्रीताई विखे पाटील यांच्या शुभहस्ते पार पडला. गावकऱ्यांच्या वतीनं सौ विखे यांचा सत्कार देखील करण्यात आला. तसेच तिसगाव येथील संतोष ज्ञानदेव कडू व ग्रामपंचायत सदस्य योगिता संतोष कडू यांच्याकडून पहिली ते दहावी या वर्गातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार व शालेय मुलांना वहीवाटप कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार आणि शालेय मुलांना वही वाटप सौ धनश्री विखे पाटील यांच्या शुभहस्ते करण्यात आलं. यावेळी बोलताना सौ धनश्री विखे म्हणाल्या की चिमुकल्यांसाठी एक आदर्श म्हणून आपल्या स्वतःच्या वाढदिवसाला देखील असेच उपक्रम घेतले पाहिजेत. यावेळी प्रवरा माध्यमिक विद्यालयाच्या व जिल्हा परिषद शाळेचे सर्व शिक्षक, कर्मचारी, अंगणवाडी सेविका, महिला बचत गट तसेच प्रवरा कारखान्याचे माजी चेअरमन अण्णासाहेब कडू, संचालक विजय कडू, संजय नालकर, तिसगावचे सरपंच नानासाहेब डोंगरे, उपसरपंच उर्मिलाताई रांधवणे, माजी सरपंच भास्करराव घुले, प्रकाश नरोडे, प्रभाकर नरोडे, बंडू आप्पा कडू, गंगाधर घुले, डॉक्टर विक्रम नालकर, बबन रांधवणे, सोमनाथ कडू, सोपान डोंगरे, मंदा रांधवणे, अनिता रांधवणे, सुप्रिया कडू, योगिता कडू तसेच अनेक मान्यवरांसह महिला भगिनी देखील मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
काढून इथे येत आहेत आमच्या गावातल्या लोकांसाठी आणि इथे जे आज चिमुकले आहेत त्यांच्यासाठी एक आदर्श म्हणून गावातल्या लोकांना एक विनंती करेल की आपल्या स्वतःच्या वाढदिवसाच्या दिवशी सुद्धा असे काहीतरी उपक्रम आपण केले पाहिजे. एक कुठेतरी आदर्श म्हणून आपलं गाव ओळखलं पाहिजे आणि आपल्या पुढच्या पिढीने ते आदर्श घेतला पाहिजे की आपल्या वाढदिवसाला पार्टी न करता, आपल्या वाढदिवसाला केक न कापता आपण दुसऱ्यांसाठी आपल्या वाढदिवसाला काहीतरी केलं पाहिजे. हा एक आदर्श तुम्ही तयार केला पाहिजे. मी एवढंच बोलेल आणि तुम्ही सर्वांनी एवढं छान नियोजन केलं, मला इथे बोलवलं, त्यासाठी मनापासून आभार.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे 34 एकरात असलेले Shri Radhakrishna park, NA plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर 5 किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत 30, 40, 50 फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल 2 मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण.
MSCB light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, 9822904076, 9130301991, 7350501991. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क. निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: 4.15 एकरात भव्य प्लॉटिंग. श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल 5 मिनिटांच्या अंतरावर. स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध. पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध. प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण. खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता: शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर: श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, 9850395114. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, 8010221213. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, 9922363895. श्री पांडुरंग तुपे, 9881326464. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील, 8380939421. आपलं हक्काचं घर स्वतःच्या प्लॉटवर. साई किरण डेव्हलपर्स. श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकर भव्य NA प्रकल्प. NA plots खरेदी सुरू. मोजकेच प्लॉट शिल्लक. तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत 50 फूट व 30 फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. 9623899191, 9623659191. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.